आलो बघा आता आम्ही स्पॉटला. अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावर आमचा स्पॉट असणार आहे, परंतु त्याच्या अगोदर शेतातून जावं लागतं. आम्ही गाडी तिकडे पार्क केलेली आहे आणि इकडे गाजर लावण्यात आलेले आहेत बहुतेक शेतामध्ये. बांधाऱ्यावरून चाललोय मित्रांनो आम्ही. पहा वातावरण एकदम छान आहे आणि खूप मजा येणार आहे. आम्ही गेचवे आणलेले आहेत. तुम्हाला कमेंट मध्ये सांगा म्हणल्याप्रमाणे त्याला आमच्याकडे तर गेचवे म्हणतात आणि दवणे म्हणतात, तर तुम्ही सांगा त्याला काय म्हणतात. हो का बघा किती एवढं पिशवी भरून आहे, पाय- पे- प्यायला पाणी आणलेलं आहे. आम्ही सध्या मुआयना करायला चाललोय, तिकडं निरीक्षण करायला चाललोय. आम्हाला शेतकरी काय म्हणू नये असे आमची अपेक्षा आहे. आता पुढचं अजय सांगेल तुम्हाला पुढचा प्लॅन काय आहे काय नाही.
शेत
आम्ही जेवण करून आलोय नाही डबे घेऊन आलोय. सांग अजय.
काय सांगावं आता,
<laughs> सांगणाऱ्याला मित्रांनो लाज आलाय तो का. मित्रांनो तुम्ही कमेंट मध्ये सांगा अजयनं बोलाय पाहिजे का नाही. मित्रांनो तुम्ही म्हणताल कमेंट एवढी का मिठी उठली आहे, उगा म्हणावं लागतंय ना कमेंट करा म्हणून. म्हणजे तुम्ही खरंच बघितलंय का नाही आ- आमचा व्हिडिओ हे आम्हाला कळतंय मित्रांनो. शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं असल्यामुळे आम्हाला चलण्यासाठी थोडा प्रॉब्लेम होईल आहे.
लय चिखल झाला इथं.
इकडं न चला जी इकडच्या जांभळाचं झाड आहे मित्रांनो, ही जांभळाचं सीझन होऊन गेलेलं आहे. आता माशाचं सीझन आहे. तुम्हाला माशाचं झाड दाखवतो मित्रांनो, या तुम्ही. चला.
पाऊस तर गेला,
हा पाऊस एकदाचा गेलेला आहे, फक्त आता मासे मिळाले. तुम्हाला रात्री आम्ही माशाची रेसिपी दाखवू.
गेल्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा एक व्हिडिओ.
दोन व्हिडिओ तुम्हाला सारखे वाटू देणार आहात मित्रांनो. बघा किती छान वातावरण आहे, खूप आवडलेलं आहे मला. तर आणखी दोन चार मित्र आलेले आहेत.
मित्रांनो ते बाकीचे दोघं तिघ चौघ जण काय ती आले तर लय भारी वाटणार आहे.
हो करा बरं मित्र, थांबा मित्रांनो, आमच्या अंकल नाही फोन लावतो आम्ही. झाले का आम्ही हे म्हणतो आता.